श्री स्वामी समर्थ नमः सिद्धम. तुमच्याकडे पैसा येतो पण टिकत नाहीये का? खूप कष्ट करताय पण घरामधलं दारिद्र्य काही संपत नाही. कर्ज तुमच्या डोक्यावर येऊन बसलाय. अशी काही स्थिती तुमची आहे का? तर भक्तांनो, स्वामी समर्थांच्या पोथीमध्ये असे दोन अध्यायांचं वर्णन आहे जे आपण वाचन करू ना तर अशक्यही शक्य होईल. आज आपण पाहणार आहोत अध्याय चार आणि अध्याय नऊ चे ते गुपित ज्याने तुमच्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक विशेष मंत्र सांगणार आहे. सर्वात आधी बोलूया अध्याय चार बद्दल. हा अध्याय म्हणजे दारिद्र्य दहन करणारा मंत्र आहे. या अध्यायात स्वामींनी एका अत्यंत गरीब भक्ताची व्यथा कशी दूर केली आहे आणि त्याला ऐश्वर्य कसं दिले आहे याची एक कथा आहे. जर तुमच्या डोक्यावर कर्ज असेल किंवा नोकरीत पगार वाढत नसेल तर हा अध्याय तुमच्यासाठी रामबाण आहे. हा अध्याय वाचताना स्वामींना आपल्या घरातील इडापिडा दूर करत आहेत असा भाव आपल्याला ठेवायचा आहे. अध्याय चौथा याच्या काही महत्त्वाच्या ओव्या आहे आणि या जेव्हा आपण या ओव्यांचे वाचन करू तेव्हा मनात असा भाव ठेवावा की स्वामी स्वतः आपल्या घरातील दारिद्र्य दूर करत आहे. जे जे मनी इच्छितात ते ते स्वामी पुरवितात, त्यांच्या चरणी ज्यांचे चित्त त्यासी काही उणे नसे. भक्ताचिया संकटासी धावून येती लवकरी, दारिद्र्य दुःख हरण्यासी समर्थाची हीच थोरी. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हाची मंत्र जपावा मनी. दैन्य दारिद्र्य जाईल पळुनी, कृपा होईल समर्थांची. या ओव्या ज्या आहे ते आपल्याला मनात भाव ठेवून अध्याय चौथ्यामध्ये वाचायचे आहे. आता वळूया अध्याय नऊ कडे. हा अध्याय म्हणजे चमत्काराचा अध्याय आहे. यात स्वामींनी भक्ताच्या घरी सोन्याचा पाऊस पाडल्याचा प्रसंग आहे. याचा फायदा काय जर आपण हा अध्याय वाचू तर? हा अध्याय केवळ पैसाचा नाही तर व्यवसायातील वृद्धी आणि काही धन अडकलेले असतील तर ते परत मिळवून देण्यासाठी आपण वाचू शकतो. ज्यांना स्वतःचे घर घ्यायचे आहे किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी अध्याय नऊ ची सेवा आवर्जून करावी. आता ही सेवा आपण कशी करावी? नुसते वाचून चालणार नाही तर ते हे श्रद्धेचे वाचन महत्त्वाचे आहे.
सकाळी स्नान करायचं आहे, स्वामींसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे, स्वामींना पिवळी फुले आणि हिना अत्तर अर्पण करायचं आहे. ही सेवा किमान एकवीस किंवा अठ्ठेचाळीस दिवस आपल्याला सातत्याने करायची आहे. जर तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पैशांची चणचण आहे तर अध्याय चार आणि अध्याय नऊ सलग वाचायचा आहे आणि संकल्प घेऊन हा अध्याय वाचायचे आहे. एकवीस किंवा अठ्ठेचाळीस दिवसाची हे संकल्प करून आपल्याला ही प्रभावी सेवा करायची आहे. दोन्ही प्रभावी अध्याय स्वामी चरित्र सारामृतमध्ये आहे. हे अध्याय आपण वाचून आपण आपल्या जीवनामध्ये आर्थिक स्थिती दृढ करू शकतो. आता स्वामींचा विशेष धनप्राप्ती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी मंत्र. हा मंत्र आर्थिक चणचण दूर करण्यासाठी आणि घरात बरकत राहण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. या मंत्राचा जप रोज सकाळी तुपाचा दिवा लावून एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला स्वामींसमोर करायची आहे. स्वामींसमोर बसायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपले दोन अध्याय वाचणं झाल्यानंतर ही एक माळ आपल्याला करायची आहे. हा मंत्र आहे ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनधान्य समृद्धी कुरु कुरु स्वाहा. ह्याचा अर्थ आहे, हे स्वामी राया, माझ्या घरात धनधान्याची समृद्धी करा आणि माझे दारिद्र्य दूर करा. ही सेवा आपण आर्थिक लाभ मिळवण्यासाठी करू शकतो. जर तुमच्या घरामध्ये खूप जास्त त्रास आहे तर हा मंत्र आपण करून त्यानंतर आपल्याला अध्याय वाचायचेच आहे, चौथा आणि नववा, आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ ची एक माळ रोज करायची आहे आणि तीन वेळा तारक मंत्र म्हणायचंच आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ आपल्याला म्हणतात आहे, आळसाशी लक्ष्मी कधीही वरीत नाही. त्यामुळे ही सेवा करतानाच आपल्या कामात किंवा व्यवसायात अधिक कष्ट आणि प्रामाणिकपणा ठेवा. स्वामी तुमच्या मेहनतीला आशीर्वादाची जोड देऊन उत्पन्नाचे नवीन मार्ग नक्कीच खुले करतील. पण त्याकरता तुम्हाला नुसतं मंत्र जाप करून अध्याय वाचून काही फळ मिळणार नाही, जो पण तुम्ही जीवनामध्ये कष्ट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळू शकत नाही. म्हणून अध्याय वाचन करा, पण अध्याय वाचन करताना मनामध्ये स्वामींप्रती श्रद्धा, भक्ती, विश्वास आणि माझं कार्य झालं हे मनात ठेवूनच मनपूर्वक, भावनापूर्वक सगळं काही समर्पित करून हे अध्याय आपल्याला वाचायचे आहे. तर कधीच तुमच्या जीवनामध्ये पैशांची कमी पडणार नाही. हे स्वामींचे सगळ्यात जास्त प्रभावी उपाय आहे, कारण की स्वामींनी कितीकांचे कष्ट हरले, कितीकांना आर्थिक स्थितीहून धड केलं आहे. तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा स्वामी आपल्यावर कृपादृष्टी टाकतील हा विश्वास ठेवून आपल्याला हे अध्याय वाचन करायचं आहे. मला मराठी बोलता येत नाही, चुकल्यास मी क्षमा प्रार्थी आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.